भोर तालुक्यातील कापूरहोळ येथील नवनाथ गाडे यांच्या पत्नी दीपाली गाडे यांची पहिली डिलिव्हरी नॉर्मल करून पुन्हा कौतुकाचे मानकरी ठरले, ते म्हणजे किकवी येथील एकशे आठ गाडीवरील emergency medical officer doctor Mandar Mali. Bhongawali उपरुग्णालयात सकाळी यशस्वी नॉर्मल डिलिव्हरी केल्यामुळे पुन्हा कापूरहोळ, किकवी, सारोळा परिसरात डॉक्टर मंदार माळी यांचं कौतुक होत असून नवनाथ गाडे यांनी डॉक्टर मंदार माळी यांचा आभार देखील मानलाय. Jyoti Jadhav, Pune Vaibhav news, Bhor.
Sir, नुकतेच तुम्ही बाराशे डिलिव्हरी सक्सेस पूर्ण केलेले आहेत आणि आज बाराशे दोन क्रिटिकल विषय होता, पण तुम्ही एकदम नॉर्मल पद्धतीने हाताळलेला आहे.
दोन.
काय सांगताल अनुभव?
नमस्कार, अ, माझं नाव doctor Mandar Suresh Mali, emergency medical officer, B V G one zero eight. Actually हे अ, गाडे, दीपाली गाडे म्हणून जे आमचं पेशंट आहे प्रेग्नन्सीचं, पहिल्या त्यांच्या डिलिव्हरीमध्ये त्यांचं बाळ गेलेलं होतं. ॲक्च्युली हे कपल माझ्याकडे जेव्हा आलं तेव्हा त्यांनी सेकंड प्रेग्नन्सी त्यांची राहिली ती, त्यांनी बरेच डिप्रेशनमध्ये होते. त्यावेळेस आम्ही त्यांना एक बेटर ओपिनियन याच्यामध्ये डॉक्टर आशिष बुरांडे सर म्हणून त्यांच्याकडे त्यांना म्हणजे बेटर ओपिनियनमध्ये त्यांना ठेवलं होतं आणि त्यांच्या थ्रूच आम्ही त्यांना फिफ्थ मंथमध्ये त्यांना अ, त्या ठिकाणी पिशवीच्या ठिकाणी टाका घालून घेतला होता की पिशवीचं तोंड उघडलं होतं म्हणून त्यावेळेस डिलिव्हरी होऊ नये म्हणून. आणि सर्व काही जे ट्रीटमेंट असेल, सल्ला असेल, आम्ही दोघं संगनमताने एकमेकाशी बोलून त्यांची ट्रीटमेंट करत होतो. आम्हा दोघांचाही एक प्रामाणिक हेतू होता की आपल्याकडे ज्या विश्वासाने पेशंट आले तेवढं ते सुखरूप होणं गरजेचं होतं. आणि सकाळी पहाटे मला अ, गाडे महाराजांचा फोन आला की असा असा विषय आहे. तेव्हा सुरुवातीला आम्ही पेशंट चेक केलं, त्यांना म्हटलं तुम्ही कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. पण जो पेशंट होता त्याचा भयंकर विश्वास माझ्यावरती होता आणि त्यांनी मला बोलले की सर मला कुठेही जायचं नाही, आम माझी डिलिव्हरी येते आपली सरकारी दवाखान्यामध्ये आणि भोंगोली पी एस सीलाच तुम्ही करायची. त्यानंतर आमच्या भोंगोली पी एस सीच्या मेडिकल ऑफिसर आहेत लोंढे मॅडम आणि कोकरे मॅडम, यांना मी सांगितलं की एक पेशंट आहे अशी अशी आणि आपल्याकडे आणतोय तर सर्व यंत्रणा तयार ठेवा. त्या ठिकाणी मग त्यांच्यासोबत त्यांच्या ठिकाणच्या सिस्टर होत्या, शिवणकर सिस्टर, आमच्या इथल्या सिस्टर होत्या रुपाली लेकावे सिस्टर आणि मावशी होत्या, चव्हाण मावशी होत्या, तसेच शीतल मावशी होत्या. त्यांच्यासोबतच आम्ही त्या ठिकाणी ते डिलिव्हरीचं पेशंट ॲडमिट केलं आणि आत्ता मगाशीच सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ती नॉर्मल डिलिव्हरी झाली. बाळ आणि आई दोन्ही सुखरूप आहे. या सर्व गोष्टींमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की पेशंटचा असलेला विश्वास आणि पेशंटची कॉन्फिडन्स लेवल याच्यामुळे जो आमच्या भोंगोली पी एस सीकडे पेशंटचा यायचा ओघ आहे याच्यामध्ये मला फार समाधान व्यक्त होत आहे आणि आमच्या या प्रकारे पेशंट आमच्याकडे येतात याच्यामध्ये आम्हाला समाधान आहे आणि व्यवस्थित झालं डिलिव्हरी, त्यासाठी मी बाबांनाही धन्यवाद मानतो.
आणि सर्वांचे धर्म धन्यवाद मानतो का तर पेशंट लोकांचा विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे याच्यामध्ये. का तर ह्या पेशंटची कंडिशन अशी होती की त्यांची पाहिजे एवढे पैसे खर्चाची तयारी होती, पण डिलेवरी व्यवस्थित होणं आणि सुखरूप होणं हे त्यांना अपेक्षित होतं आणि त्या गोष्टीसाठी त्यांनी मला निवडलं आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला त्यासाठी मी त्यांचे खूप सारे धन्यवाद मानतो आणि आईवडिलांचेही माझे धन्यवाद मानतो की त्यांनी मला या प्रकारे जे डॉक्टर घडवले आणि माझ्या हातून जी सेवा घडती आहे ह्याचं मला खूप समाधान आहे. मला माझ्या ह्या गोष्टीवरती माझ्या आईवडिलांचा अभिमान आहे. खूप सारा धन्यवाद आई बाबा आणि साईबाबा. ओम साईराम.
नमस्कार, मी नवनाथ गाडे, कापरोळ. माझ्या मिसेसची प्रेग्नन्सी होती. आत्ताच डॉक्टर मंदार माळी यांनी ती खूप व्यवस्थित पद्धतीने एकदम केस हाताळली. सुरुवातीला आमची ती कंडिशन खूप क्रिटिकल होती. पहिल्या वेळेस आमचं सहा महिन्याचा गर्भ खाली झाला आणि त्यामुळं आम्ही खूपच मानसिकता आमची ढासळली होती, माझ्या मिसेसची आणि माझी पण. त्यानंतर आम्हाला माळी सरांचं नाव समजलं आणि मग माळी सरांकडे आम्ही ट्रीटमेंट चालू केली. सुरुवातीपासूनच आम्हाला अगोदर ही केस खूप क्रिटिकल होती. पाचव्या महिन्यामध्ये टाके घालावे लागले आणि या सगळ्याच केसमधून माळी सरांनी खूप व्यवस्थितरित्या आणि खूप व्यवस्थितरित्या ही केस हाताळली आणि यामधून माझ्या मिसेसची डिलिव्हरी झाली. आता बाळही नॉर्मल आहे आणि बाळंतीण पण नॉर्मल आहे.
बरं, एकंदरीत माळी सरांच्या इतकर डॉक्टर म्हणजे डिलिव्हरी स्पेशल असताना पण आपल्या सातारा म्हणा किंवा पुणे जिल्ह्यात सरांनाच का निवडलं तुम्ही, काय सांगता?
सरांच्याकडं अगोदर जे पेशंट येऊन गेले होते त्यांच्या रेफरन्सनी माझा मावस भाऊ असेल त्यांनी सांगितलं होतं मला की सर खूप छान ट्रीटमेंट देतात आणि खूप व्यवस्थित काळजी घेतात. प्रत्येक फॉलोअप सरांचा एकदम स्वतः म्हणजे घरगुती पद्धतीत सर एकदम आपल्या घरच्यासारखंच पेशंटची काळजी करतात, चौकशी करतात, विचारपूस करतात. आणि घरचं अगोदरच ठरलं होतं की माळी सरांकडे गेल्याच्या नंतर आपलं व्यवस्थित होईल.